तर माझ्या एका मताची किंमत सुद्धा खूप मोठी आहे याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच मी मुंबईतनं प्रवास करून पुण्यात येतो, मतदान करतो आणि परत मुंबईत जाऊन काम करतो. त्यामुळे कुठलीही कारणं न सांगता मी आणि माझी बायको आम्ही दोघंही मतदान करतो. आता लवकरच माझ्या मुलाला सुद्धा अठरा वर्षाचा तो होईल, त्यालाही मतदानाचा हक्क प्राप्त होईल आणि त्याला सुद्धा घेऊन आम्ही याच पद्धतीने मतदान करू. माझं सगळ्यांनाच सांगणं आहे की हा एक लोकशाहीचा उत्सव आहे, हा निवडणुकांचा उत्सव आहे, लोकशाहीचा सण आहे. आपण दिलेल्या मतांवरतीच एखादा आमदार खासदार निवडून असतो. आपण मत नाही दिल्याने काय फरक पडणार आहे, जे होणार आहे ते होणार आहे. असा जर तुम्ही निराशावादी विचार करून घरात बसून राहिलात तर त्यांनी कुठलाही बदल घडणार नाही. भले तुम्ही कुठल्याही उमेदवाराला मत द्या, जो तुम्हाला योग्य वाटतो त्याला मत द्या, पण मत द्या, ते मत वाया घालू नका. कारण अनेक वेळेला बोगस मतदानाचे प्रकार होत असतात. तुमच्या नावावरती कदाचित दुसरं कोणीतरी मतदान करू शकतं. तुमच्याकडे जर तुमचं नाव आलं नाही तर त्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारा, त्याच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा. आपल्याला माहिती आहे की आपलं मतदान कधी होणार आहे, लोकसभेचं असेल विधानसभेचं असेल, त्याच्या आधी एकदा आपल्याकडची आपल्याकडचं मतदान ओळखपत्र बरोबर आहे की नाही, आपल्या यादीत नाव आहे की नाही, या गोष्टी चेक करा. कारण हे आपलं प्रथम राष्ट्रीय कर्तव्य आहे.